Flat flat flat. चला तर आज आपल्या अमरावती शहरांमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. थ्री बी एच के फ्लॅट. या फ्लॅटची किंमत चाळीस लाख रुपये ठेवलेली आहे. हा फ्लॅट जुना बायपास बडनेरा रोड पासून वीस मीटर अंतरावर बालाजी मंगल कार्यालयाच्या मागे आहे. हा three B H K flat full furnish असून यामध्ये हॉलमध्ये sofa set, A C, T V panel, वरचं सिलिंग फॅन, वॉलला असलेली फ्रेम, किचनमधली चिमणी, दोन्ही बेडरूम मधले दिवाण या सर्व वस्तू पकडून हा फ्लॅट चाळीस लाख रुपये मध्ये विक्री आहे. या फ्लॅटच्या समोर अशी खूप मोठी जागा आहे ज्यामध्ये आपण आपली कार पार्किंग पण करू शकतो आणि दोन टू व्हीलर बसेल इतकी जागा पण या ठिकाणी आहे. या फ्लॅटच्या संपूर्ण रूममध्ये एसी पॉइंट आणि पीओपी केलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि जगवार कंपनीची फिटिंग तसेच प्लास्टो कंपनीची प्लंबिंग सुद्धा केलेली आहे आणि हॉलमध्ये लाईट डिझायनिंग पीओपी केलेली आहे. या तीन प्रकारचा लाईट उजेड आपल्याला पाहायला मिळेल. किचनमध्ये गेले असता आपल्याला किचन ट्रॉली आणि गॅसच्या वट्यावरती जवळपास तीन फूट उंच अशी टाईल्स पण यांनी बसवलेली आहे. तसेच किचनमध्ये चिमणी पण यांनी लावलेली आहे. प्रत्येक रूममध्ये चार ते पाच बटनांचे बोर्ड दिलेल असून ते अकर कंपनीचे बसवलेले आहे. यामध्ये टाईल्स पण खूप सुंदर प्रकारची आपल्याला दिसते. बाथरूममध्ये गेले असता बाथरूममध्ये पण पीओपी आणि टाईल्स बसवलेली आहे. हा फ्लॅट फायनल फायनल चाळीस लाख रुपये मध्ये विक्रीस उपलब्ध आहे. ज्यांना कोणालाही हा फ्लॅट विकत घ्यायचा असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास.